मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलासा, दिल्लीतून आली मोठी बातमी. शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे गटाने शिंदे यांच्यासह त्यांच्या समर्थक आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घ्यावा असा आदेश गेल्या मे महिन्यात दिला होता. यावर अध्यक्षांनी चालढकल केल्याचा आरोप करीत ठाकरे गटाने पुन्हा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या वेळकाढू धोरणाबद्दल सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली होती. तसेच ऑक्टोबरमध्ये 31 डिसेंबरपर्यंत कोणत्याही परिस्थितीत निर्णय घ्यावा असा आदेश दिला होता. ही मुदत वाढवून मिळवण्यासाठी विधिमंडळ सचिवालयाने केलेल्या अर्जावर 10 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. ठाकरे गटाच्या अर्जावर अध्यक्षांकडील सुनावणी पूर्ण झाली आहे. यामुळं यापुढे मुदतवाढ वाढवून मिळण्याची शक्यता कमीच आहे. लोकसभा निवडणुकीपर्यंत सुनावणी लांबवण्याची योजना होती, पण सर्वोच्च न्यायालयाने कानउघाडणी केल्यानं फक्त कायदेशीर बाबींची पूर्तता करायची असेल तरच मुदतवाढ मिळेल असं सांगण्यात येतं. शिंदे यांना अपात्र ठरवण्याची ठाकरे गटाची मागणी असली तरी अध्यक्षांकडील सुनावणीत शिंदे यांना दिलासा मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. अध्यक्षांनी त्यांच्या निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील कायदे तज्ज्ञांकडे पाठवला असल्याची माहिती मिळते. निवडणूक आयोगाने शिवसेनेतील वादात शिंदे गटाच्या बाजूने कौल दिला होता. निवडणूक आयोगाच्या आदेशाचाही आधार घेण्यात आल्याचं समजतंय, कारण निवडणूक आयोगानं शिवसेनेतील फुटीत पक्षाचं नाव आणि चिन्ह हे शिंदे गटाकडे सुपूर्द करून शिंदे यांचीच शिवसेना अधिकृत असल्याचा निर्वाळा दिला होता. याशिवाय शिंदे गटाने शिवसेनेत फूट पडलेलीच नाही असा युक्तिवाद करून शिवसेनेत आम्ही नेतृत्व बदल केल्याचा दावा केला. या मुद्द्यांच्या आधारे शिंदे यांना दिलासा मिळू शकतो असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय.